आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांच्या घरामध्ये गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडे वातावरण हे आनंदमय झालेलं आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता गणपती बसल्यानंतर किंवा गणेशाची स्थापना झाल्यानंतर सगळ्यांना आतुरता असते ती गौरी आगमनाची. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आगमन दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे आणि गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे सांगणार आहे. गौरी आगमन म्हणजेच आपण गौराई आपल्या घरामध्ये घेत असतो आणि गौराईंची स्थापना आपण करत असतो. त्यामुळे बघा, शुभ मुहूर्त अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला या वर्षीचा दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आगमन म्हणजेच गौराईंची स्थापना कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायची आहे हा वेळ सांगणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. त्याचबरोबर गौरी आवाहनची संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या मैत्रिणींना आपल्या माहीत नाही आहे याच्याबद्दलची माहिती त्यांनाही समजेल. तर बघा, गौरी आवाहन हे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. काही ठिकाणी फक्त कळशीतली गवर बसवली जाते, काही ठिकाणी खड्यांची गवर बसवली जाते, काही ठिकाणी मुखवटे असतात तर ते घेतले जातात. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रविवारी आहे गौराईंचं आगमन. म्हणजेच आपण या दिवशी गौराईंची स्थापना करणार आहोत, गौराईंना आपण घरामध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत. तर या दिवशी काय करायचं आहे, आपण घराची स्वच्छता तर केलेलीच असते गणपती स्थापनेपूर्वीच, तर या दिवशी अंगणामध्ये सडा घालायचा आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्याचं सुशोभीकरण करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य करा. त्यावर आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या समोर छान अशी रांगोळी काढायची आहे आणि या दिवशी उठल्याबरोबर आप संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. उंबरठा चांगला स्वच्छ करायचा आहे गोमूत्राने. अंगणामध्ये सडा घालत असताना त्या पाण्यामध्ये हळद आणि त्याचबरोबर गोमूत्र टाकून त्याने तुम्ही सडा घालायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला हळद कुंकू हे उंबरठ्याला लावून घ्यायचे. उंबरठ्याचं छान असं विधिवत पूजन करायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहेत.
स्वस्तिक जे आहे मुख्य दरवाजावर काढायचं आहे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला दोन पणत्या लावायच्या आहेत, कारण बघा गौराईंचं आगमन होतंय, त्यामुळे खूप असा शुभ असा दिवस आहे, मोठा असा दिवस आहे. त्यामुळे उंबरठ्याच्या बाहेर गौराईंचं स्वागत करण्यासाठी दोन पणत्या लावून घ्या आणि त्यांना आसन द्या. दोन्ही पणत्यांना पानं ठेवा खाली किंवा मग फुलांच्या पाकळ्या किंवा मग अक्षत जराशे तुम्ही ठेवू शकता. आता बघा, गवर ही आपल्याला तुळशी शेजारी ठेवायची आहे, त्यामुळे तुळशीची चांगली व्यवस्थित साफसफाई करायची आहे. आधीच जी काही पिवळी झालेली पानं आहेत किंवा आसपासची जी जागा आहे तुळशीची ती स्वच्छ करून ठेवा. तुळशीसमोर छानशी रांगोळी काढायची आहे. आपली तुळस जी आहे तर तिला छान सुशोभित करून ठेवायची आहे. तुळशीला तुम्ही चुनरी देऊ शकता. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा अवश्य लावायचा आहे. तुळशीला गजरा अर्पण करायचा आहे. आणि ज्या गौराई आहेत, कळशीतल्या असू द्यात किंवा मुखवट्या असू द्यात, तर एखाद्या पाटावर तुम्हाला तुळशी शेजारी ठेवायची आहेत. तुळशीला पानाचा विडा ठेवायचा आहे, म्हणजे जोडपान ठेवायचं. त्यावर आपल्याला पूजेचं साहित्य जे आहेत, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं हे ठेवायचं आहे. आणि गौराई असतील तर त्यांना देखील विडे ठेवायचे आहेत. दोन गौराई असतील तर दोन विडे तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. कळशीतील गौर असेल तर तिथे पण तुम्हाला विडे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर बघा तिथे तुम्हाला हळद कुंकू तुळशीला अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, गौराईंचं देखील हळद कुंकू अर्पण करून पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती जी गवर आहे एखाद्या सवाष्णीच्या हातात द्यायची आहे किंवा माहेरवाशीण जी असते, नवीन लग्न झालेली माहेरी आलेली मुलगी, तिच्या हातामध्ये द्यायचं किंवा कोणतीही सवाशीण चालेल तिच्या हातामध्ये द्यायचं. आणि पाच सवाष्णी तुम्ही बोलू शकता. आणि सवाष्णींच्या हातून तुम्हाला काय करायचं आहे, गवर आतमध्ये घ्यायची आहे. आणि उंबरठ्याजवळ आल्यानंतर त्या सवाष्णीचं तुम्ही पूजन करायचं आहे. म्हणजे घरातील जी मुख्य स्त्री आहे तिने पूजन करायचं आहे. गवर जे आहे तर गौराईंना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या सवाष्णीने गवर हातामध्ये घेतलेली आहे तिला देखील हळद कुंकू अर्पण करायचे आहे. तिचे पाय आपल्याला धुवायचे आहेत, पायावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि काहीतरी गोडाचा पदार्थ आपल्याला त्या सवाष्णीला खाऊ घालायचा आहे. आणि गौराईला देखील आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. आणि औक्षण करून आपल्याला गौराईला आत घ्यायचं आहे. आणि आत घेत असताना एका सवाष्णीने हळदी कुंकवाची पावलं जी आहेत ती उठवत घरामध्ये गवर आणायची आहे. दुसऱ्या सवाष्णीने घंटी वाजवायची आहे किंवा आणि अशा प्रकारे वाजत गाजत आपल्याला गौराई घरात आणायची आहे. गौराई घरात घेत असताना गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली सोन्याच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली धनधान्याच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली भाग्याच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली गुराढोरांच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली सुखसमृद्धीच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली आरोग्याच्या पावलाने, गौराई आली कशाच्या पावलाने, गौराई आली हिऱ्या मोत्यांच्या पावलाने. तुम्हाला अशा प्रकारे गौराईला आत आणायचं आहे आणि संपूर्ण घर फिरवून दाखवायचं आहे गौराईला. कारण बघा, गौराई आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत आणि आपलं जे काही ऐश्वर वैभव आहे, आपलं जे काही घर आहे तर ते आपल्या फिरवून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर जिथे तुम्ही गणपतीची स्थापना केलेली आहे तिथे तुम्हाला गौराईंची स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे गौरी आवाहन दिवशी या गोष्टी केल्या जातात. गवर ही आत घेतली जाते. गौरी आवाहन म्हणजेच काय, तर गौराईंचं आपल्या घरामध्ये स्वागत केलं जातं. गौरी आवाहन दिवशी म्हणजे जेव्हा गौराई घरामध्ये येतात तेव्हा बघा त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजेच शेपूची भाजी यामध्ये नैवेद्यामध्ये विशेष करून केली जाते. तुम्ही इतर देखील पालेभाज्या करू शकता, पण शेपूची भाजी आपल्याला अवश्य करायची आहे. त्याचबरोबर भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तुम्ही बनवू शकता आणि वरण भात, त्याचबरोबर इतर तुम्ही ज्या काही गोष्टी स्वयंपाकासाठी बनवता तर त्या देखील तुम्ही दाखवू शकता. पण भाजी भाकरीचा नैवेद्य जो आहे म्हणजे शेपूची भाजी आणि जी भाकरी आहे त्याचा नैवेद्य आपल्याला गौरी आवाहन दिवशी दाखवायचा आहे. म्हणजे शेपूची भाजी, भाकरी, वरण भात किंवा चटण्यांचे विविध प्रकार हे पण तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. किंवा आळूची वडी, वेगवेगळ्या वड्यांचे प्रकार तुम्ही या ठिकाणी नैवेद्यामध्ये दाखवू शकता. पण भाजी, शेपूची भाजी आणि भाकरी हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. तर तो नैवेद्य आपल्याला गौराईंना गौराई आवाहन दिवशी दाखवायचा आहे. दोन गौराई असतील तर दोन सेपरेट नैवेद्य तुम्हाला वेगवेगळ्या ताटामध्ये दाखवायचे आहेत. गौराईंची संध्याकाळी आरती करून घ्यायची आहे जेव्हा आपण आत घेतो गौराई तेव्हा, आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गौरी आवाहनचा आपल्याला जो विधी आहे तो करायचा आहे. आता बघूया यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहनचा शुभमुहूर्त कधी आहे. तर बघा, एकतीस ऑगस्टला रविवारी गौरी आवाहन असणार आहे. म्हणजेच गौराईंची स्थापना रविवारी एकतीस ऑगस्टला आपल्या घरामध्ये करायची आहे. शुभ मुहूर्त काय आहे बघूया. रविवारी एकतीस ऑगस्टला पहाटेपासून ते तुम्ही संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत गौराईंची स्थापना घरामध्ये करू शकता. म्हणजेच या शुभ मुहूर्तामध्ये रविवारी जवळजवळ आपल्याला संपूर्ण दिवस मिळतोय. संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाच्या आत आपल्याला अशा प्रकारे गौरी आवाहन करायचं आहे. म्हणजे गौराईंना आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे, त्यांची स्थापना विधिवतपणे करायची आहे. हा शुभ मुहूर्त आहे. या हा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही गौराईंचे स्वागत, गौराईंचे आवाहन करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी आहे गौराईंचे पूजन. या दिवशी गौराईंचे पूजन करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे पहाटे साडेपाच वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत गौराई पूजनाचा मुहूर्त असणार आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी गौराईंचे पूजन तुम्ही करायचे आहे. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा गौराईंना दाखवला जातो. त्याचबरोबर सकाळी गौराईंना चहा तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता आणि पुरणपोळीचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा असतो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. पाच सात सवाष्णींना बोलवून हळदी कुंकू देण्याचा कार्यक्रम असतो. आणि तिसरा दिवस म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंगळवारी आहे गौराई विसर्जन. या दिवशी बऱ्याच ठिकाणी दोरे घेतले जातात आणि सवाष्णींना या दिवशी बोलवून हळदी कुंकू देण्याची प्रथा असते. तर गौरी विसर्जना दिवशी गौराईंना कानोल्यांचा नैवेद्य दाखवला जातो, दही धपाट्यांचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी भात, त्यावर साखर किंवा गूळ आणि तूप याचा नैवेद्य दाखवला जातो आणि तोच नैवेद्य प्रसाद म्हणून आलेल्या सवाष्णींना दोरे घेताना दिला जातो. तर अशी देखील बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. तर या वर्षीचे शुभ मुहूर्त मी सांगितलेले आहेत. आणि घरगुती गणेश विसर्जन आणि गौराई विसर्जन हे मंगळवारीच दोन सप्टेंबरला असणार आहे. आणि गौराई विसर्जन आणि गणपती विसर्जन हे दोन सप्टेंबरला मंगळवारी रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या गौ गौराई आवाहन, गौराई पूजन आणि विसर्जन यांची माहिती मिळेल.